श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे की गुरु माऊलींनी असं सांगितलं आहे, श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतची नित्यसेवा नेमकी का करावी आणि त्याचे फायदे काय आहे. तर गुरु माऊलींनी सांगितले आहे की जो कोणी व्यक्ती ही सेवा रोज 3 अध्याय पठण करतो आणि 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करतो, त्याच्या आयुष्यामध्ये कधीच प्रश्न उत्तरामध्ये बसण्याची गरज पडत नाही. त्यांच्या संकटांचा दुःखांचा नाश होतो आणि सदैव स्वामी महाराज त्यांच्या पाठीशी उभे राहतात. त्यांच्या संकटांच्या टायमाला ते त्यांची मदत करतात. तर आपल्याला ही सेवा कशासाठी करायची आहे? तर 3च अध्याय का पठण करावे? स्वामी म्हणजे सारामृतचे 3च अध्याय का पठण करावे? तर बघा, ही सेवा म्हणजे हा पहिला जो अध्याय आहे तो भूतकाळात घडलेल्या चुका व भूतकाळातील ज्या घडलेल्या चुका आहेत त्या सुधारण्यासाठी आपल्याला पहिला अध्याय पठण करायचा असतो. दुसरा अध्याय वर्तमानमध्ये सर्व चांगलं होण्यासाठी, आपलं कल्याण होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी केला जातो. तिसरा अध्याय भविष्यात आपल्या हातून सर्व चांगलं होण्यासाठी आणि आपलं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये आपली प्रगती होण्यासाठी तिसरा अध्याय पठण केला जातो. गुरु माऊलींनी असं सांगितलेलं आहे, जो कोणी व्यक्ती हे 3 अध्याय पठण करतो, 11 माळी जप करतो, त्याच्या आयुष्याचं सोनं होतं आणि त्याच्या आयुष्यामध्ये जे संकट आहे, दुःख आहे त्यांचा नाश होतोच, पण त्यांच्या आयुष्यामध्ये जे त्यांचे इच्छा असतात, आकांक्षा असतात त्यासुद्धा संपूर्ण पूर्ण होतात आणि त्यांना कशाचीच कमतरता राहत नाही आणि सदैव स्वामी महाराजांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असतो. म्हणून प्रत्येकाने नित्यनेमाने श्री सारामृतचं पारायण करा आणि आयुष्याचं सोनं करा. माझं चॅनल आवडत असेल लाईक, सबस्क्राईब करा. श्री स्वामी.